स्टार्टिंगला मला तुमचं नाव सांगा.
धनश्री प्रकाश खिल्लारे, बुलढाणा, महाराष्ट्र.
अच्छा, कुठून आले? अच्छा, महाराष्ट्रावरून आले. तुमचं बेसिक आहे का, म्हणजे आता स्टार्टअप आहे का?
स्टार्टिंग.
अच्छा, स्टार्टिंग करता आहात का?
हो.
अच्छा, तर तुमच्या डोक्यात हे कसं आलं की कपड्यांचा, साड्यांचा व्यवसाय करावा म्हणून?
मी खरं काय तर YouTubeवर तुमचे कंटिन्यू व्हिडिओ बघत होती. माझ्या डोक्यात ते व्हिडिओ बघून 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 मी अजमेरापर्यंत पोहोचली.
अच्छा. ती प्रेरणा मिळाली की ब कपड्याचा व्यवसाय करायचा.
करायचा.
अच्छा, चांगलीच गोष्ट आहे मॅम. नमस्कार मॅम, कसे आहात?
नमस्कार मॅडम. मस्त.
स्टार्टिंगला मला तुमचं नाव सांगा.
धनश्री प्रकाश खिल्लारे, बुलढाणा, महाराष्ट्र.
अच्छा, कुठून आले? अच्छा, महाराष्ट्रावरून आले.
हो.
अच्छा, साडी पर्चेसिंग चालूच आहे वाटतं तुमची?
चालूच आहे आणि मेन म्हणजे तुमचा व्हिडिओ बघून मी इथे आलेली आहे साड्यासाठी.
अच्छा, thank you ma'am, thank you. म्हणजे की तुम्ही एक अ, चांगल्या प्लॅटफॉर्म सोबत जुडलेले आहात. अ, तर तुमचं बेसिक आहे का, म्हणजे आता स्टार्टअप आहे का?
स्टार्टिंग.
अच्छा, स्टार्टिंग करता आहात का?
हो.
अच्छा, तर तुम्ही काय काय कलेक्शन ठेवणार आहात?
सध्या तर साडीच ठेवते मी सध्या.
फक्त साडीच ठेवणार आहात.
हो.
अच्छा अच्छा. तर त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या साड्या घेतल्या तुम्ही आता जस्ट?
सिल्क घेतलेले आहे, डोला सिल्क आहे.
हां हां. म्हणजे सिल्कचे टोटल मटेरियल तुम्ही इथून घेतले आहेत वाटतं.
हां, घेतले.
तर तुम्ही जेव्हा बिझनेस स्टार्ट करत होता त्याच्या अगोदर काय करत होते तुम्ही?
मी शिलाई काम करते, म्हणजे टोटल लुगडे, वन पीस, ब्लाऊज सगळं शिवते.
अरे बापरे! अच्छा, हो का? अगं बाई, चांगलं आहे. मग परत तुमच्या डोक्यात हे कसं आलं की कपड्यांचा, साड्यांचा व्यवसाय करावा म्हणून?
मी खरं काय तर YouTubeवर तुमचे कंटिन्यू व्हिडिओ बघत होती. माझ्या डोक्यात ते व्हिडिओ बघून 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 मी अजमेरापर्यंत पोहोचली.
अच्छा. ती प्रेरणा मिळाली की ब कपड्याचा व्यवसाय करायचा.
करायचा.
अच्छा, चांगलीच गोष्ट आहे मॅम की तुम्ही व्हिडिओ माझा बघितला आणि
मी पहिल्यांदा फर्स्ट टाइम सुरतला आली आणि अजमेराला फर्स्ट टाइम आली तुमच्याकडे.
हो का? अच्छा अच्छा.
ते व्हिडिओ बघून मध्येच आलेली आहे.
Thank you so much ma'am, तुम्ही एका विश्वासासोबत इथे आलात आणि तुम्हाला जे सेल्स पर्सन आहे ते व्यवस्थित दाखवत आहे.
खूप छान.
अच्छा, तर तुम्हाला सांगत पण असतील ते की कशी व्हरायटीज आहे काय?
हो, छान व्हेरायटी कशाबद्दल सगळे सांग.
अच्छा, सर्व सेट वाईज सर्व कलेक्शन घेतले तुम्ही?
हो.
अच्छा अच्छा. तर तुमच्यासोबत I think बाळ पण आहे. अम, ह्या मावशी, मिसेस.
माझी मम्मी आहे, हसबंड आहे. हम्म.
अच्छा, म्हणजे अ, मावशी आहेत आणि तुमचे हसबंड आहेत, तर मग चांगलीच गोष्ट आहे. सर पण तुम्हाला सपोर्ट करत आहे, तर खूपच बेस्ट आणि चांगलीच गोष्ट आहे.
सपोर्ट करताय. हो.
त्याच्यामुळे तर तुमचा असाच व्यवसाय ग्रो करावा आणि तुम्ही पुन्हा पुन्हा यावं अजमेरा फॅशन मध्ये. Ma'am, thank you so much, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून इथे आलात आणि अजमेराला मेन म्हणजे तुम्ही महत्व दिलं म्हणून.
Thank you so much. महत्व दिलं खूप.
आणि ग्राहकांना पण सर्वांनी अजमेराला यायलाच पाहिजे असं म्हणणं आहे, कारण
बिलकुल. हा
मला तरी वाटते मी पूर्ण फिरून इथे म्हणजे डायरेक्ट इथे आलेली आहे आणि मला इथली क्वालिटी पण आवडलेली आहे आणि तसेच ग्राहकांनी इथे सगळ्यात पहिले भेट द्यावी.
हा. ओके. अच्छा अच्छा. भेट दिल्यानंतर तुम्ही अ, जेव्हा तुम्ही
नक्कीच घेतील. आता म्हणजे आम्ही दोन तीन दुकान बघूनच आलोय आम्ही
आम्ही सुद्धा इथे
अच्छा.
दोन, पण इथली क्वालिटीमध्ये बाकीचं म्हणजे सगळीकडे सांगतात की आमच्या इथे या, आमच्या इथे फॅक्टरीचा माल आहे, असे असे सांगतात, पण इथे जो माल आहे आणि जे रेट आहेत ते
हा. तसं काही नसतं. हा.
ते बाकी मार्केटला नाहीये.
जबरदस्त आहे. खरंच व्यवसाय करण्यासाठी फायदेशीर आहे.
अच्छा अच्छा. फायदेशीर आहे.
फायदेशीर आहे.
Thank you so much ma'am. तुमचा व्यवसाय असाच पुढे ग्रो करो आणि तुम्ही पुन्हा पुन्हा आमच्याकडे यावं.
ठीक.
तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा कलेक्शन मागू शकता, असं नाही बुलढाणा खूपच लांब आहे तर तुम्हाला व्हिडिओ कॉलची पण फॅसिलिटीज आहे, तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा मागू शकता.
लांब आहे.
Thank you sir, thank you so much sir.
Thank you madam.